पोरबंदर गुजरात येथे झालेल्या राष्ट्रीय सागरी जलतरण स्पर्धेमध्ये सहा ते दहा वयोगटात वडूजच्या कस्तुरी अमोल साबळे हिने एक किलोमीटर अंतर पोहून द्वितीय क्रमांक मिळवत रौप्य पदक पटकावले. तर मालवण येथील सागरी राज्यस्तरीय जलतरण येथे झालेल्या सागरी जलतरण स्पर्धेमध्ये यश संपादन केलंय. पोरबंदर येथे राष्ट्रीय सागरी जलतरण स्पर्धा झाली. यामध्ये देशभरातील जलतरणपटू मुले मुली सहभागी झाले होते. या स्पर्धेमध्ये नऊ वर्षीय कस्तुरी साबळे हिने आठ ते दहा वयोगटात एक किलोमीटर अंतर पोहणे स्पर्धेत दुसरा क्रमांक पटकावलाय. तिच्या रौप्य पदक देऊन गौरव करण्यात आला. तर कोकणातील मालवण येथे झालेल्या सागरी जलतरण स्पर्धेमध्ये कस्तुरी साबळे हिने एक किलोमीटर अंतर अवघ्या बारा मिनिटात पोहून पूर्ण केले. तिची टॉप टेन स्पर्धकांमध्ये निवड झाली आहे. स्पर्धेत यश संपादन केलं. कस्तुरीला प्रशिक्षक विजय साबळे, सुधीर चोरगे, श्रीमंत गायकवाड, विक्रम विराणी, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त जलतरणपटू सतीश कदम यांचे मार्गदर्शन मिळाले. या यशाबद्दल कस्तुरी हिचे वडूज ग्रामस्थांसह अनेक मान्यवरांनी अभिनंदन केलंय.